D J Roshan.
मामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी ज्यांच्या शेतात आहे ते शेतमालक आपल्याला भेटलेले आहेत या ठिकाणी. आपण त्यांच्याकडून त्यांचं नाव जाणून घ्या. आपलं नाव सांगा पूर्ण मामा.
लक्ष्मण धर्मात रोपळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? तालुका पंढरपूर. कसं काय मामांची मेंढी तुमच्या शेतामध्ये आले काय?
चांगले की
हा, यायचा योग कसं काय आला म्हणलं?
योग आता ते मागं बी एक चार वर्षापूर्वी आलते, आता बी आले.
हा, बर बर बर.
त्यांनी हटकलं आपण बसावं म्हणून आम्ही.
हा, तुमची तुमच्या तुम्ही अंतकरणापासून मामांची पालखी शेतामध्ये घेऊन आला.
हां
त्यांचा पुतण्या की मेंढरा खंडात जात होता मेंढरा.
हा हा. आपलं पूर्ण नाव काय?
बाळकृष्ण
बर. बघा, त्यांनी प्रत्येक वेळेस मामांची मेंढी माऊली आल्यानंतर एक दिवस असो दोन दिवस असो मामांचा तळ घेतात या ठिकाणी.
बापरा
आणि अ, अ, त्यांना मामांच्या मेंढीविषयी छंद आहे भक्तांनो.
ते टोपीवाले ते बापा रोकडा.
हा, छंद आहे.
आणि ते विचारल्या पाटीला कारभारींनी या म्हणले आणि पालखी त्यांच्या शेतामध्ये आलेले आहे.
हां,
योगायोगाने आज आपली त्यांची भेट झाली. आता आप यांच्या शेतातून गेल्यानंतर परत आपल्याला हे शेतमालक भेटलेले आहेत. यांच्या पण शेतात परत इथून उठतळ झाल्यानंतर जाणार आहे. आपलं नाव सांगा.
बापू जालिंदर रोकडे, रोपळे.
गाव? रोपळे. बघा, या रोपळे मामाच्यात सुद्धा नंतर हे सतरा नंबर पालखी जाणार आहे.
पाठीमागं बी दहा वर्ष झाला मी बसतो आणि आपलं जमल तसं महिन्याला काय नाही, पण तिकडं आदमापूरला.
बर बर बर. हो, म्हणजे मामांचे हे निश्चिम भक्त आहेत आणि मामांची कुठली बी ह्या परिसरात एरियात पालखी आली की आवर्जून हे मामांची पालखी शेतामध्ये बसवतात, असे जुने भक्त आहेत. बोला जय बाळूमामा.
जय चांग भले,
बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं जय बाळूमामा.
चांग भले, जय बाबा.
हे सतरा नंबर पालखीमधील अशा मेंढ्या त्या या ठिकाणी ज्या श- ज्यांच्या शेतात आहे ते पण शेतमालक भेटले आणि इथून पुढे तळ जाणार आहे ते पण शेतमालक भेटलेत. रोपळे परिसरात संत बाळूमामा बघा नंबर सतरा ही पालखी आहे. भक्तांनो, बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. तरी आरतीचा प्रसादाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा ही नम्र विनंती. जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.